हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सख्खा भाऊ पण अपुऱ्या पावसासारखा. विराज देशमुख पुण्यातील एक मध्यमवर्गीय कुटुंबात लहानाचा मोठा झाला. त्याच्या कुटुंबात आई, बाबा आणि त्याच्यापेक्षा सहा सात वर्षांनी लहान बहीण आर्या. विराज आणि आर्या यांचं नातं एकमेकांशी सतत भांडणं आणि तरीही एकमेकांशिवाय जगू न शकणं. आई कामाला जायची आणि बाबा वारंवार आजारी पडायचे. त्यामुळे लहान वयातच विराजवर जबाबदाऱ्या आल्या. पण त्याने कधी तक्रार केली नाही. तो अभ्यासात हुशार होता, पण आपल्या बहिणीसाठी काहीही करायला तयार असायचा. एका पावसाळी दिवशी विराज शाळेत गेला होता. आर्या घरी एकटी होती. दारावर कोणीतरी सामाजिक संस्था असल्याचं सांगून प्रवेश केला. आईबाबांनीच काही दिवसांपूर्वी एका बाईला कामासाठी विचारलं होतं. तीच ती महिला होती. पण खरी ओळख काय होती? ती होती एका बालमजुरी रॅकेटची एजंट. त्या दिवशी आर्याला एका घरकामासाठी नेण्यात आलं आणि ती तिथं कधीच परत आली नाही. विराज परत आला तर आर्या नव्हती. आई बाबा गोंधळलेले होते. पोलिसात तक्रार दाखल केली, पण कोणताही ठोस पुरावा नसल्याने केस बंद करण्यात आली. घरात एक प्रचंड शोककळा पसर पसरली. आर्या गेल्यानंतर आई डिप्रेशनमध्ये गेली आणि काही वर्षातच तिचं निधन झालं. बाबा पूर्णपणे मोडून गेले. विराज मात्र एका विचाराने पेटला, मी पोलीसच होणार आणि जे माझ्या बहिणीला घेऊन गेले त्यांचा मी शोध काढणार. I P S बनण्यामागे त्याचा का खरा हेतू देशसेवा नव्हता, तर व्यक्तिगत न्याय. आजही विराजच्या ऑफिसमधल्या ड्रॉवरमध्ये आर्याची एक गोष्ट सांभाळलेली आहे, तिच्या आवडीच्या बाहुलीसोबतचा फोटो, जे तिनं एका दिवशी विराजला हसत हसत दिली होती आणि म्हणाली होती, भाऊ ही ठेव, तू मोठा होशील पण मी कायम तुझ्याजवळच राहील. आणि म्हणूनच जेव्हा त्याने साक्षीच्या हातात तीच बाहुली पाहिली, त्याच्यासाठी तो क्षण वेळ थांबल्यासारखा होता. विराजचं पोलीस बनणं ही केवळ नोकरी नव्हती. तो दर गुन्हेगारात आपल्या बहिणीचे अपहरणकर्ते शोधत होता. दर वाचवलेल्या मुलांमध्ये त्याला आर्या दिसत होती. वर्ष होतं दोन हजार चार. शाळेची सुट्टी झाली होती. आठ वर्षांचा विराज हातात पाण्याची बाटली घेऊन, डब्बा घेऊन शाळेतून घरी परत आला. घरात शून्य शांतता होती. आई कामाला गेलेली होती आणि त्याची बहीण आर्या घरात एकटीच होती. आर्या, कुठे आहेस ग पेटुकली? विराजने आवाज दिला.
पण उत्तर नव्हतं. तो हळूहळू घरभर फिरला आणि हॉलच्या कोपऱ्यात पडलेली आर्याच्या लांब केसांच्या बाहुलीसोबतचा फोटो खाली पडलेला दिसला. त्याचं हसू क्षणात गायब झालं. "आर्या, गं फक्त खेळतेस ना? ये बाहेर, घाबरू नको." त्यावेळी त्याला कळालं नव्हतं, पण तो क्षण त्याच्या आयुष्यातला शेवटचा निष्पाप क्षण होता. शेजारीण म्हणाली, "दुपारी एक बाई आली होती. तुझ्या आईनेच तिला बोलावलं असावं म्हणाली. तीच आर्याला घेऊन गेली म्हणाली. आईनेच सांगितलं." पोलिसात तक्रार झाली, पोस्टर लावले गेले, बातम्या आल्या, पण आर्या परत आलीच नाही. आईने जेवण सोडून दिलं. ओठात आर्याचंच नाव होतं आणि डोळ्यात फक्त प्रश्न. काही महिन्यातच आईचं निधन झालं. बाबा दारूला लागले. विराज फक्त चौदा वर्षांचा होता, पण घराचा आधार बनतो. माझ्या बहिणीला कुणीतरी उचलून नेलं आणि मी काहीही करू शकलो नाही, हा विचार त्याला आतून पोखरू लागतो. विराज संकल्प करतो. एका रात्री त्याने स्वतःशी ठरवलं, मी पोलीसच होणार. मी या शहरातली एकही मुलगी गायब होऊ देणार नाही. पण त्याआधी मी माझ्या आर्याचा शोध घेईन. त्याने अभ्यासाला जीव लावला. सर्व मित्र बाईकवर फिरत असताना विराज थेट सायबर क्राईम वाचत असायचा. सर्वच जण क्रिकेट खेळत असताना तो कायद्याच्या पुस्तकांमध्ये डोळा घा डोळे घालायचा. वर्ष दोन हजार वीस. विराज देशमुख I P S होतो. पुरस्कार, गौरव, कौतुक सगळं मिळालं. पण रात्री झोपताना तो आजही तीच तोच फोटो उशाजवळ ठेवायचा. "आर्या, कुठे गेलीस गं? मी अजून तुझा भाऊ आहे. मी अजून तुला शोधतोय." विराजची पुण्याला शिफ्टिंग होते. तिथंही त्याचं स्वागत केलं जातं आणि कामाला होते सुरुवात. शहरात एक विचित्र प्रकार घडत होता. पुण्यातल्या झोपडपट्ट्यांमधून लहान मुलं गायब होत होती. पोलिसांकडे फक्त तक्रारी होत्या, पण कोणतेही C C T V footage, कोणतेही साक्षीदार नव्हते. त्यांचे आईवडील गरीब, असुक्ष अशिक्षित, त्यांच्या आवाजाला कोणी यायला तयार नव्हतं. I P S Viraj Deshmukh नुकताच पुण्याच्या गुन्हे शाखेत रुजू झाला होता. त्याच्या पहिल्याच बैठकीत त्याने सगळे प्रकरणं वाचून डोळे फिस्फरले. सतरा लहान मुलं दोन महिन्यात गायब. त्यानं निर्णय घेतला, हे ऑपरेशन मला स्वतः हँडल करावं लागेल. याची मूळ खूप खोलवर आहेत. विराजने आपल्या दोन विश्वासू अधिकाऱ्यांशिवाय हे ऑपरेशन कोणालाही सांगितलं नाही. तो भिकाऱ्याचा वेश करून गेला. चेहरा बदलला, आवाज बदलला आणि एक ट्रॅफिक सिग्नलजवळ दिवस-रात्र राहायला लागला. लोक त्याच्याकडे पाहून तोंड वळत, काहींनी थुंकलं, काहींनी पाण्याचा ग्लासही दिला नाही. तीन दिवस पोटात अन्न नाही, अंगाला वास, पायाला फोड. पण विराज मात्र शांत होता. त्याला वाट बघायची होती चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी एक मुलगा अंधारात गडप झालेल्या विराजच्या जवळ आला. "दादा, माझ्या बहिणीला काल रात्री घेऊन गेले. ती रडत होती." विराजने त्याला ओळखलं. तो होता गणेश. नऊ वर्षांचा, दोन आठवड्यांपूर्वी बेपत्ता झालेला साक्षीचा भाऊ. त्या रात्री दोन संशयास्पद माणसं आली. त्यांनी एका भिकाऱ्याच्या मुलाला पैसे दाखवले आणि गाडीत बसवून घेऊन गेले. विराजने त्यांच्या पाठोपाठ आपला कॅमेरा गळ्यात लपवून टाकला आणि मागोवा घेतला. त्यांची गाडी एका जुन्या फार्महाऊसवर थांबली. तिथे तो जो बघतो ते थरकाप उडवणारं होतं. एक बालमजुरी रॅकेट. लहान मुलं बंद खोलीत, काही डोकं झाकून झोपलेली, काही जखमी. तिथे एक श्रीमंत महिला दिसली, रश्मी बितकारे. शहरात सामाजिक कार्यकर्ती म्हणून प्रसिद्ध होती. विराज हादरला. या लोकांनी समाजसेवेच्या नावाखाली बालगुन्हेगारीचं जाळं उभं केलंय. एका कोपऱ्यात विराजला एक मुलगी दिसली. तिचं नाव होतं साक्षी, गणेशची बहीण. पण ती बोलत नव्हती. तिला कोणतं तरी मानसिक आघात झालं होतं. तिच्या अंगावर ओरखडे, डोळे विस्फारलेले. विराज तिच्याकडे गेला तर तिनं घाबरून एक कोपरा धरला आणि जोरात ओरडली. विराजच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आठवलं त्याच्या स्वतःचं बालपण. तिच्या त्याच्या बहिणीला एका श्रीमंत घरात कामाला लावलं गेलं होतं आणि तिथूनच ती कधीच परत आली नाही. आजवर कोणालाच ते माहिती नव्हतं. ती केस कधी उघडलीच गेली नाही. विराजने आपल्या टीमला सिग्नल दिला. मोठ्या गोपनीयतेने ऑपरेशन पार पाडलं. तेवीस मुलं वाचवली गेली, पाच गुन्हेगार अटकेत आले आणि रश्मी बितकाऱ्यांचा मुखवटा उतरवला गेला. परंतु साक्षी अजूनही शांत होती. तिची मान हलत नव्हती. ती कोणालाही ओळखत नव्हती. ऑपरेशननंतर काही दिवसांनी विराज एक मुलाखत देत होता. त्यात त्याने सांगितलं, ही माझी ड्युटी नव्हती, हे माझं वैयक्तिक लढं होतं. जेव्हा मी बारा वर्षाचा होतो, माझ्या बहिणीला मी अशाच एका टोळीत गमावलं होतं. मी तिला वाचवू शकलो नाही, पण आज मी कोणाच्या तरी बहिणीला परत मिळवलं. आणि कॅमेरा बंद झाला. विराज शांतपणे ऑफिसबाहेर पडला आणि जिथे साक्षी उभा होती तिच्या हातात एक छोटीशी बाहुली होती, जी तिनं विराजला दिली. तीच बाहुली जी त्याच्या बहिणीकडे होती. विराज शून्यात पाहत राहिला. बहीण? प्रत्येक गुन्हा केवळ फाईलमध्ये नाही, तो कुणाच्या तरी भूतकाळातही असतो. ऑपरेशन संपलं, गुन्हेगार पकडले गेले आणि बातम्यांमध्ये I P S Viraj देशमुखचे कौतुक होत होतं. पण विराजच्या मनात मात्र एकच गोष्ट धावत होती. ती मुलगी साक्षी, तिच्या हातात तीच बाहुली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी विराज एका एन जी ओच्या छोट्या पुनर्वसन केंद्रात पोहोचतो. तिथे त्या वाचवलेल्या मुलांना समुपदेशन आणि काळजी दिली जात होती.
तो हळूच आत जातो. एका कोपऱ्यात शांत साक्षी शांत बसलेली असते. तिच्या हातात तीच लांब केसांची फाटकी पण सांभाळलेली बाहुली असते. विराज सावधपणे तिच्याजवळ जातो, खाली बसतो, हळूच विचारतो, साक्षी, ही बाहुली कुठून आली गं? ती काही क्षण शांत राहते, मग डोळ्यात पाणी येतं. हळूच म्हणते, ही मला अक्काने दिली होती. ती म्हणाली होती की हे माझ्यासाठी तुझा भाऊ आणणार आहे एक दिवस. विराजचं काळीज थरथरतं. त्याच्या आठवणीत एक चेहरा उजळतो, त्याची बहीण आर्या. तो थरथरत्या आवाजात विचारतो, अक्का कुठे आहे आता? साक्षी डोळे खाली करते, एका भिंतीकडे बोट दाखवते. तिथे एका मुलीचा कोरलेला लहानसा चित्रफ्रेम असतो. त्यावर फुलं ठेवलेली असतात. ती गेली. विराजच्या डोळ्यात पाणी तरळतं. त्याचं हृदय सुन्न होतं. तो साक्षीकडे पाहतो, तिचा हात धरतो आणि पहिल्यांदाच त्याच्या हृदयातून आवाज येतो, मी तुला तुझा भाऊ होऊनच राहीन. तुझी अक्का गेली, पण तिचा भाऊ अजून आहे. काही महिन्यानंतर साक्षी आता थोडी खुलू लागली होती. विराज तिच्याशी हळूहळू बोलत होता. त्याच्या मनात एकच प्रश्न सतत टोचत होता, हीच ती आर्याची बाहुली, पण साक्षीकडे कशी आली? साक्षी आणि विराज बागेत बसलेले असतात. विराज तिला चॉकलेट देतो. साक्षी काही क्षण शांत राहते आणि मग म्हणते, दादा, मी लहान होते तेव्हा एक ताई होती. खूप छान. रोज मला गोष्टी सांगायची, केस विंचरायची आणि मला झोपवायची. विराज म्हणतो, तिचं नाव माहिती आहे तुला? साक्षी आठवणीत हरवलेली असते. सगळे तिला आर्याताई म्हणायचे. विराजचं काळीज धडधडायला लागतं. साक्षी म्हणते, ती मला म्हणायची, साक्षी, तू एक दिवस बाहेर जाशील आणि माझा भाऊ तुला नक्की सापडेल. ती रोज एकच वाक्य म्हणायची, माझा भाऊ हिरो आहे, तो तुला न्याय मिळवून देईल. विराजचे डोळे भरून येतात. तो आतून हादरलेला असतो. साक्षी पुढे सांगते, एका रात्री तिथे काही वाईट लोक आले. त्यांनी ताईला मारहाण केली. ती आम्हाला वाचवायला आली होती, पण ती गप्प होते. डोळ्यात पाणी तरळतं. ताई म्हणाली, साक्षी, ही बाहुली घे. माझा भाऊ एक दिवस तुला सापडेल आणि तो तुला इथून घेऊन जाईल. तो आर्याचं नाव ऐकून गप्प बसतो. तो सारखा बेचैन असतो. घरी जातात, मात्र तीच वेदना मनात असते. तो उठतो आणि पहिल्यांदाच एकाकी बाथरूममध्ये जाऊन स्वतःला आरशात बघतो. त्याचं मन विचारतो, मी पोलीस होतो, पण माझीच बहीण या नरकात मरून गेली. मी काहीच करू शकलो नाही. तो जोरात टेबलवर हात आपटतो. त्याच्या डोळ्यात संताप, अपराध भावना आणि एक नवीन जिद्द असते.
साक्षीकडून मिळालेल्या वर्णनावरून विराज त्या ठिकाणचा मार्ग काढतो. एक जुनी, आता बंद झालेली चिल्ड्रन शेल्टर. तो तिथे जातो, चौकशी करतो, स्थानिक गुन्हेगारांची यादी पुन्हा उघाळतो. एका पावसाळी रात्री एका म्हाताऱ्या वॉचमनकडून त्याला एक लखलखीत माहिती मिळते. हो, आर्या नावाची मुलगी होती. ती मुलींना वाचवायचा प्रयत्न करत होती. पण एका रात्री तिला गुपचूप एका चाळीत नेऊन गळा दाबून मारलं गेलं. आर्याचा मृत्यू, पण शौर्य जिवंत राहिलं. विराज त्या चाळीत जातो. तिथं अजूनही काही गरीब कुटुंब राहतात. एक म्हातारी बाई सांगते, तीच मुलगी ना, जी त्या लहानग्यांना खायला आणायची, शिकवायची. आम्ही तिला देव मानायचो. एक दिवस बेपत्ता झाली आणि नंतर एक झोळीत लपवलेलं शरीर सापडलं होतं. त्या झोळीत एक गोष्ट होती, एक फाटकी वही. विराज ती उघडतो. पहिल्या पानावर लिहिलं होतं, विराज, मी मरणार हे मला माहीत आहे, पण तू पोलीस झालास म्हणजे मी जिंकले. विराज एका स्मशानाजवळ उभा आहे. तो त्या वहीतून एक पान फाडतो. त्यावर लिहितो, मी उशीर केला आर्या, पण आता मी प्रत्येक साक्षीसाठी जगेन आणि प्रत्येक आर्याला न्याय देईन. तो ते पान जाळतो आणि त्या आगीच्यात आर्याच्या आत्म्याला शांती मिळते. एका भावाने पोलिसाचा बिल्ला परिधान केला, पण त्याचं खरं यश होतं बहिणीच्या स्वप्नाला न्याय देणं. तो साक्षीला आता चांगला सांभाळत होता. साक्षी आता हसते, खेळते, शाळेत जाते. विराज दर रविवारी तिला भेटायला येतो. नंतर साक्षीला घेऊन तो घरी येतो. तिला चांगल्या शाळेत शिकवतो, सायकल शिकवतो. त्याचं घर आता पुन्हा जिवंत झालं आहे. त्याच्या घराच्या भिंतीवर एक नवीन फोटो लावलेला आहे. साक्षी तिच्या हातात बाहुली आणि विराज तिच्या मागे डोक्यावर हात ठेवलेला. साक्षी म्हणते, दादा, तू आमच्यासाठी देव नाहीस, पण देवाहूनही मोठा आहेस. विराज हसून म्हणतो, देव फक्त वरून पाहतो, पण आपल्याला पायांवर चालावंच लागतं ग. साक्षी म्हणते, म्हणूनच तू भिकाऱ्याच्या पायात गेला होतास ना? विराज डोळ्यातून आसू पुसत, हो, कारण खरं सोनं मातीमध्येच सापडतं. एक पोलीस अधिकारी एक गुन्हेगार शोधत होता, पण सापडली त्याला त्याची हरवलेली बहीण. हे फक्त ऑपरेशन नव्हतं, हे त्याचं पुनर्जन्म होतं.